6.5 लाख रुपयाची ही रिंग आहे. तर आता याची पार्टी करायला चाललोय आम्ही. जर्मनीमध्ये एक सोन्याची गाडी. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रुपाली आणि मी राहते जर्मनीमध्ये आणि मी बनवते जर्मनीबद्दल व्हिडिओज खास तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल हे आहे की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे जर्मनीतल्या एका ज्वेलरी शॉपमध्ये. तर ॲक्च्युली ते पूर्ण जगातच एक फेमस ब्रँड आहे. ते काय आहे, कसं आहे आणि तिथनं मी काय घ्यायला जाणार आहे त्याबद्दल आज मी सविस्तर बोलणारच आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर जाता जाता मला हे घर तर खूप आवडतं आणि इथे फ्लावर्स बघा, किती सुंदर व्हाईट कलरचे फ्लावर्स आलेले आहेत आणि असेच पिंक कलरचे सुद्धा येतात. इथे आहेत पर्पल कलरचे फ्लावर्स, पिंक पर्पल शेडमध्ये, आणि इथे पण आहेत पर्पल कलरचे, पण हे वेगळे आहेत. बघा किती सुंदर वाटतात आहे, किती गोड वाटतात आहे ना. तर आता आपण कोनिग्झाराला पोहोचलो आहोत आणि या ठिकाणी खूप ब्रँडेड शॉप्स आहेत, म्हणजे ब्रँडेड गोष्टींचे शॉप्स आहेत. तुम्ही या साईडला पण बघाल. आणि या साईडला ॲक्च्युली एक छान अशी छोटीशी काय म्हणतात त्याला, छान छोटंसं कॅनल आहे आणि खूप सुंदर सुंदर बिल्डिंग आहे. जुना आणि मॉडिफाईड एरिया आहे हा आणि खूप जास्त क्राऊड असते या ठिकाणी. आणि या ठिकाणी मोस्टली सॅटर्डेला जर आलं ना तर सॅटर्डेला तुम्हाला डिझाईन कार्स बघायला मिळतील आणि खूप छान ॲटमॉस्फिअर असतं. आणि मेन गोष्ट, आजची जर गोष्ट सांगायला गेली तर काल आणि आज इथे फेरीटेल फेस्ट सुरू आहे. आमच्या घराकडे जे मेसे नॉर्ड म्हणून एक मोठं स्टेडियम आहे, त्या ठिकाणी प्रोग्राम सुरू आहे. त्याच्यामुळे सगळ्या मुली अशा ग्लिटर, त्यांची केसांना ग्लिटर लावलेलं, चमकी लावलेलं, केसांना काहीतरी डेकोरेट केलेलं आणि गळ्यात असं ते जे फोटोमध्ये तुम्ही बघू शकता अशा टाईपचं केलेलं, असं खूप सुंदर सुंदर ॲक्च्युली डेकोरेट करून स्वतःला आणि स्वतःला एकदम नटून थटून आज मुली फिरतात आहे, तर खूप छान वाटत आहे. तर चला आपण जाऊया अगोदर ज्वेलरी शॉपमध्ये आणि त्यानंतर कुठे जाणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतेच. आणि तुम्हाला म्हटलं ना, या ठिकाणी ॲक्च्युली खूप अट्रॅक्शन असतं गाड्यांचं. तरी बघा जर्मनीमध्ये एक सोन्याची गाडी, सोन्याची नाही ॲक्च्युली, ती गोल्डन प्लेटेड ॲक्च्युली आहे, सोन्याची नाही आहे, पण दिसायला भारी वाटते. आणि रजत म्हणत होता की ही ॲक्च्युली अशी पुण्याला पण आहे कोणातरीकडे, मी होती बघितली, मी फर्स्ट टाइम बघितली. या ज्वेलरी शॉपमध्ये आम्ही आलो आणि इथे बघू शकता तुम्ही रिंग ठेवलेले आहेत आणि 4000 युरोची ही रिंग आहे. प्राईस तुम्ही डिस्प्लेवर बघू शकता त्याची, INR मध्ये किती रुपयाला होते. त्यानंतर ही पहा 7100 युरोला, 7100 युरोला आहे ॲक्च्युली.
6.5 लाख.
6.5 लाख रुपयाची ही रिंग आहे. आणि इथे ॲक्च्युली मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा ओमच्या रिंग होत्या, ते पण 6-6, 7-7 लाखाला.
आणि हे पण बघा इथे. तर चला, आता आपण पोहोचलो आहे त्या शॉप जवळ ज्या शॉपमध्ये मला जायचं आहे. इथनं थोडंसं वॉक करत जायचं आहे आपल्याला 2 मिनिटापर्यंत. तर चला, आपण तिथे जाऊया. आणि हे मागे जे बघताय तुम्ही इथे ऍक्च्युली हे बुक शॉप आहे, स्टेशनरीच्या पण गोष्टी मिळतात. तर याचं एक वेगळं टूर मी तुम्हाला देईल आणि खरंच खूप सुंदर आहे ते ऍक्च्युली आतमधनं. मी बरेचदा आली आहे इथे, तर त्याची पण एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तर हे आहे ते शॉप ज्याचं नाव आहे पंदोरा. आणि आतमध्ये आता मी काय काय घेणार आहे, होपफुली जे मला पाहिजे आहे, जे मी सर्च करून आली आहे ते मला मिळालं पाहिजे. ऑलरेडी माझ्या हातामध्ये एक ते ब्रेसलेट आहे याच ब्रँडचं. तर चला, आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया काय घ्यायचं आहे. तर आलोय आपण आता शॉपमध्ये आणि माझ्याकडे ॲक्च्युली हे पंदोराचं एक ब्रेसलेट आहे. तर हे ब्रेसलेट मी मागच्या वर्षी घेतलं होतं, लाईक मागच्या वर्षी दिवाळीला मला रजतने घेऊन दिलं होतं. तर हे असं टोटल ना याच्यामध्ये 3-4 टाईप येतात. जसं इथे बघाल तर हे एक ब्रेसलेट आहे ज्याला असं राऊंड शेपमध्ये आहे. आणि तर माझ्याकडे हे एक होतं, मग ह्याच्यामध्ये मी हे मिकी माऊस ॲड केलं होतं, कारण आम्ही डिझनीलँडला गेलो होतो, तर मिकी माऊस आणि हार्ट ॲड केलं. जस्ट अ मिनिट, ओके. त्याच्यानंतर मी इथे एक ट्रॅव्हल बॅग ॲड केली, त्याच्यावर लव ट्रॅव्हल. त्यानंतर इथे आहे कम्प्लीट अर्थ आणि बटरफ्लाय because मला आवडते म्हणून. आणि त्यानंतर आणखी इथे एरोप्लेन. तर अशा गोष्टी मी याच्यात चार्म ॲड केले होते. त्याची कॉस्ट पण मी तुम्हाला सांगते. बट आता मेन डिफरन्स काय आहे, यूज केल्यानंतर थोडंसं ब्लॅक झालं, तर त्यांच्याकडे ना एक क्लॉथ आहे, पॉलिशिंग क्लॉथ, तर त्यांनी ॲक्च्युली क्लीन करून दिलं. आणि हे एक मला आवडत आहे, म्हणजे I am not sure हे कसं दिसेल याच्यात लावल्यावर, ब्ल्यू कलरचं. Okay, so what is the cost for this? 40 39.
39.
Okay, because यांच्या हातावर बघाल तर खूप सुंदर आहे, खूप सुंदर दिसतात आहे आणि सगळं ब्लू ब्लू कलरमध्येच. आणि बटरफ्लाय पण किती गोड दिसतात आहे, त्यांच्या हातावर ते सूट पण होत आहे ॲक्च्युली. तर हे असं चांगलं वाटतंय, बट हे माझ्या याच्यावर सूट नाही होऊन राहिलं आहे. तर मी जे घ्यायला आली होती ते ॲक्च्युली ऑनलाईन ऑर्डर करावं लागलं आम्हाला. आणि हे घेतलं आहे मी, याच्यामध्ये ॲड केलं आहे टर्टल. तर आपल्याकडे जसं कासव कोणाला देतात किंवा आपण कासव घेतो तर आपल्या लॉंग लाईफसाठी, तर येस, मी कासव याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अजून नेक्स्ट काय ॲड करेल I am not sure, पण आता सध्यासाठी तर पंदोराचं हे एक ॲड केलेलं आहे.
59.
ओके, तर याची कॉस्ट ॲक्च्युली 59 युरो आहे, म्हणजे अराऊंड 5,500ला हे एक कासव आलं छोटंसं. आणि हे एक प्लॅटफॉर्म आहे एनग्रेविंगचं. तर या ठिकाणी पेंडंट किंवा तुम्ही काही पण घेऊ शकता आणि इनग्रेव तुमचं नाव, इनिशियल जे काही लिहायचं असेल ते करू शकता. याची कॉस्ट आहे 15 युरो. आणि ही मशीन आहे आणि या ठिकाणी बघाल तर ही मशीन आहे. त्या मशीनमध्ये तुम्ही जे काही घ्याल, पेंडंट घ्याल किंवा मग चार्म घ्याल, त्याच्यावर ते एनग्रेव करून देईल जे तुम्हाला पाहिजे असेल ते. या ठिकाणी जर बघाल तर इथे पण भरपूर अशा डिझाईन्स आहे, म्हणजे ओव्हरऑल शॉपमध्ये सगळ्याच गोष्टी आहेत.
रोज गोल्डमध्ये पण आहे आणि सिल्वरमध्ये पण आहे. इथे रिंग पण आहे चांदीच्या अशा. आणि माझं जे मी म्हटलं ना ब्रेसलेटचं, तर पहिले ब्रेसलेट घ्यावं लागतं. तर हे माझं जसं हार्ट शेपमध्ये आहे, हार्टमध्ये माझे स्टोन आहेत, हे नॉर्मल पण आहे. वन मोर चार्म याच्यामध्ये ॲड केलेला आहे. सध्या मी याच्यात नंतर मॅनेज करेन. आणि या शॉपिंग एरियामध्ये ॲक्च्युली नेहमी असं एंटरटेन करायसाठी म्हणून खूप छान छान म्युझिशियन, कधी डान्सर्स, कधी काहीतरी आर्ट गॅलरी असं काही ना काही सुरू असतं. तर आता याची पार्टी करायला चाललो आहे आम्ही मंजू या दुकानामध्ये, मंजू या रेस्टॉरंटमध्ये. नेहमी जात असतो, तुम्हाला माहिती आहे. तिथे मिळतो समोसा आणि आम्ही समोसा खायला चाललो आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत समोसा खायला. तर आता आम्ही आलो आहे मंजू या रेस्टॉरंटमध्ये. याच्या अगोदर पण मी तुम्हाला हे रेस्टॉरंट दाखवलेलं आहे आणि या रेस्टॉरंटचं किंवा पंदोरा शॉपचं कुठलंही आम्ही प्रमोशन करत नाही आहे, बट हे रेस्टॉरंट आम्हाला पर्सनली आवडतं because of समोसाची टेस्ट आणि वर्थ it आहे कॉस्ट वाईज. तर आम्ही समोसा, पालक पकोडा, बटाटाचा वडा आणि इथे 4 प्रकारच्या वेगवेगळ्या चटण्या देतात. आणि मँगो लस्सी ऑलरेडी रजतनी अर्धी फिनिश केलेली आहे. तर मंजूचं ॲक्च्युली डुसलडॉर्फमध्ये, हांबुर्ग आणि बर्लिनमध्ये I think outlets आहे. तर चांगलं आहे, रिकमेंड करू शकतो आम्ही. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्वेलरीचं जे शॉप असते जर्मनीचं, गोल्ड ज्वेलरी, त्याच्याबद्दल एक मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, सो that तुमचे जे काही प्रश्न असतील की जर्मनीमध्ये सोन्याचा भाव किती आहे, त्याला मेकिंग चार्जेस किती लागतात किंवा GST असतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी त्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.